nashikच्या आडगाव परिसरात एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. यात एका अपंग महिलेची तक्रार आडगाव पोलीस ठाण्यात दिनांक 5/3/2024 रोजी तक्रार दाखल केली गेली होती. मात्र 2 महिने उलटूनही अद्याप कुठलीही कारवाई या आरोपींविरोधात केली गेली नाही. तसेच दिनांक 22/5/2024 रोजी पुन्हा एक सराईत गुन्हेगार अयुब अब्बास शेख यांनी देखील मला शिवीगाळ करत जीवे ठार मारण्याची धमकी दिली असून सराईत हे अद्याप मोकाट असून पोलिसांनी अद्याप कारवाई केली नसल्याने अपंग महिलेने nashik police आयुक्त संदीप कर्णिक यांच्या दालनात जाऊन दाद मागितली आहे. सविस्तर असे की nashik येथील जाधव मळा न्यू इंग्लिश स्कूल आडगाव येथे राहणाऱ्या सविता बापू जाधव या महिलेने तिच्या घरात कुणीही नसताना घरातून संशयित मनीषा राजेंद्र वाळवी, विकास प्रकाश वानखेडे, प्रवीण वानखेडे, कांचन वानखेडे, अयुब शेख इसमांनी रोख रक्कम 44,000 व घरातील घरगुती सामानासह गॅस व इतर वस्तूंची चोरी झाल्याची तक्रार आडगाव पोलिसात दिली आहे. महिलेने चोरी गेलेल्या वस्तूंची व रोख रकमेची चौकशी करून संबंधित आरोपींना तत्काळ अटक करून कायदेशीर कारवाई करण्याची मागणी केली आहे. तसेच संशयित मनीषा राजेंद्र वळवी, विकास प्रकाश वानखेडे, प्रवीण वानखेडे, कांचन वानखेडे, अयुब शेख या 6 जणांवर कारवाई व्हावी म्हणून nashik police आयुक्त संदीप कर्णिक यांची भेट घेऊन हा सर्व प्रकार कथन केला आहे. या संपूर्ण प्रकरणात मला न्याय नाही मिळाला तर येत्या 8 दिवसात मी उपोषण करेल असे यावेळी त्यांनी सांगितले आहे.
काय नाव तुमचं?
सविता जाधव.
काय झालं, काय सांगणार?
प्रकार असा आहे की आडगाव पोलीस स्टेशनचे PI किंवा कर्मचारी, मी एक तक्रार दिलेली आहे. 5 मार्च रोजी मी बाहेर गेलेली असताना माझीच एक ओळखीची महिला घरी येऊन, नाव तिचे मनीषा राजेंद्र वळवी, तिने घरी जाऊन मला फोन केला आणि शिवीगाळ वगैरे केली. मला म्हणे तू घरी ये, नाही तुला मारायचं आहे. मी घरी नव्हते, मी कामानिमित्त बाहेर होते. तिने माझ्या घराचे लॉक तोडून स्वयंपाकाचा सिलेंडर, 44,000 रुपये कॅश, कराओकेचा स्पीकर आणि 5 किलोचा एक सिलेंडर या वस्तू घेऊन ती पसार झाली. त्याच्यानंतर मी पोलीस स्टेशनला गेले. पोलीस स्टेशनमध्ये माझी तक्रार न घेता मलाच हाकलून दिलं पोलिसांनी. पुन्हा मग मी ते त्यांनी दखल न घेतल्यामुळे 2 महिने मी काहीच नाही बोलले. मी तो विषय सोडून दिला. त्याच्यानंतर त्यांनी पुन्हा 22 मे रोजी रात्री 12 ते 12:30च्या दरम्यान मी माझ्या वडिलांचा वाढदिवस असल्याकारणाने बाहेर आम्ही जेवायला गेलो होतो. त्यानंतर त्यांनी माझ्या घराजवळ दबा धरून बसले, 7-8 गावगुंड घेऊन आली आणि दबा धरून बसली. त्याच्यानंतर आम्ही जेव्हा आलो तेव्हा लगेच तिने माझी चारचाकी कारची चावी काढून 7-8 जणांनी, दोन मुलांनी मला धरलं, तिने मारझोड केली आणि गाडीतले डॉक्युमेंट्स, गाडी, नायट्रोजनचा सिलेंडर, 20,000 रुपये कॅश आणि गाडी एवढं सामान घेऊन ती पुन्हा पसार झाली. पुन्हा त्याच दिवशी आम्ही आडगाव पोलीस स्टेशनला गेलो, तक्रार दिली. त्यांनी आमची तक्रार न घेता आम्हालाच दमदाटी केली पोलिसांनी आणि पहाटे 4 वाजता तिथून आम्हाला काढून दिलं पोलिसांनी. अजूनपर्यंत कुठलीही तक्रार आमची घेतलेली नाही.
या संदर्भात तुम्ही nashik पोलीस आयुक्तांना भेटले का?
हो, भेटली. संदीप कर्णिक सरांना भेटली, त्यांना अर्ज दिलेला आहे. तर जर याच्यावर कारवाई नाही झाली त्या लोकांवर तर मला उपोषणास बसावं लागेल जिल्हाधिकारी समोर.
किती लोक येते?
ते 7 ते 8 आहेत. आयुब अब्बास अली शेख हा सराईत गुंड असून तो पहिले पण एका महिलेच्या छेडखानीच्या आरोपामध्ये मध्ये गेला होता आणि त्याला सजा लागलेली आहे. आणि त्यानेच मला दुपारी फोन करून धमकावलं त्याच दिवशी 22 तारखेला, तुम्ही कुठे आहेत म्हणे, तुमच्याकडे बघायचं आहे म्हणे.
Lokshastranews साठी विशेष प्रतिनिधी, सातपूर.